आता वयवारी या टॉपिकवर यांनी प्रश्न विचारलेले, बरोबर? मग आपण आता पुरे प्रश्न नाही पाहणार आहे. आता प्रकार पकडीन पाच प्रश्न घेत जाईन त्याच्यावर, समजतंय का? हा, जर ए आणि बी यांच्या वयाचे प्रमाण तीनास पाच आहे, जर ए आणि बी यांच्या वयाचे प्रमाण तीनास पाच आहे, प्रमाण म्हणजेच गुणोत्तर म्हणजेच शक्तिमान म्हणजेच अरे गंगाधर, जर ए आणि बी यांच्या वयाचे प्रमाण तीनास पाच आहे, दहा वर्षानंतर त्यांच्या वयाचे प्रमाण, दहा वर्षानंतर त्यांच्या वयाचे प्रमाण एकतीस पॉईंट पंचेचाळीस एकतीस पॉईंट पंचेचाळीस असेल तर त्यांचे सध्याचे वय किती? तर त्यांचे सध्याचे वय किती? आता ते एकतीस पॉईंट पंचेचाळीस काय झालेलं आहे, प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे. एकतीस स्वल्पविराम पंचेचाळीस असं लिहा. पॉईंट घेतला ना आपण, तो स्वल्पविराम पाहिजे होता तरी. आता ज्या ज्या लोकांना समजतंय गणित त्यांनी सोडवा, ज्यांना नाही समजत आहे त्यांचं मी, मी सोडाईन त्यांच्याकडून. हा, स्वल्पविराम ते ते आपल्याला समजून घ्यायचं. आता तुम्हाला जसं समजतंय तसं सोडवा, मग मी तुम्हाला ते सांगतो काय. कारण काही ठिकाणी आपल्या आता इथं तर पॉईंट दिलाय त्याने, स्वल्पविराम बी आहे का नाही ते आपल्याला माहित नाही, पण ऑप्शन मध्ये आपल्याला सगळं दूधचं दूध पाणीचं पाणी होई जातं. पण मी आता काही तुम्हाला ऑप्शन देत नाही, कारण आपली तेवढी क्लॅरिटी झाली. आता किती लोकांचं झालं सोडून? बस पॉईंट मुळे कन्फ्युज झाले का? हा, हे पॉईंट मुळे कन्फ्युज झाले का म्हणून उत्तर नाही का? मग तुम्हाला काय पाहिजे ते टाका, तुम्हाला जे सोपं वाटत असेल ते टाका, तरी गुणोत्तराचं टाका, नाही तर वय माना. आता तिथे काय म्हटलंय त्यांनी माहिती का? त्यांच्या वयाचे प्रमाण म्हणजेच ते गुणोत्तरात आहे, बरोबर आहे की नाही? चला पहा, ए व बी यांच्या वयाचे प्रमाण, ए व बी यांच्या वयाचे प्रमाण तीनास. एक गोष्ट लक्षात ठेवायची भाऊ, मी दरवेळेसच सांगतोय, ए च वय कितीच्या पाड्यात, कितीच्या, आणि बी च दोन इंच, दोन इंच. बर, वाचा आता पुढे. दहा वर्षानंतर, दहा वर्षानंतर म्हणजे जे काय मग रे, हे कोणतं आहे? दहा वर्षानंतर त्यांच्या वयाचे प्रमाण एकतीस पंचेचाळीस, बरोबर का? हो. दहा वर्षानंतर किती? एकतीस पंचेचाळीस असेल तर त्यांचे सध्याचे वय किती? सध्याचं म्हणजेच सध्याचं म्हणजेच बस काय करायचंय पाय आता. आता या एकतीस मधून तुला वरती जायचंय का खाली जायचंय? हे काय झालं रे नंतर? ते आजपासून तुझा बाण खाली येतोय. खाली येताना काय होतं? प्लस. शिकले आपण पहिलाच टॉपिक. खाली येताना काय होतं? वरती जाताना हा. मग आता पाय, खाली आपण आले एकतीस झाले, आता एकतीस हून वरती जायचंय. मग एकतीस मधून दहा काय होतील रे? आता एकतीस मधून दहा गेले एकवीस आणि पंचेचाळीस मधून दहा गेले पस्तीस. समजलं का? एकतीस हे दहा वर्षानंतरचं वय, पंचेचाळीस हे दहा वर्षानंतरचं वय, यांच्यातून जर दहा दहा वर्ष आपण वजा केले तर एकवीस आणि पस्तीस हे त्यांचं आजचं वय. उत्तर एकवीस पस्तीस. ऑप्शन वरून आपल्याला क्लिअर होतं सगळं. लिहा. हा होता मुंबई शहर दोन हजार चोवीस चा प्रश्न. एकवीस पस्तीस. कोणा कोणाला समजलंय गणित? खरंच समजलं तर हातवरती करायचं, नाही तर परत सांगतो. सोपं होतं ना एकदम? कशामुळे सोपं गेलं? दहा वर्षानंतरमुळे. त्याच्यातून आपण दहा वर्ष वजा केले की आपल्याला एकवीस भेटतो, बरोबर? आणि ह्या याच्यामधून दहा वर्ष केलं की पस्तीस भेटतो. हा पाय पाचच्या पाड्यात आला का नाही? हा तीनच्या पाड्यात आला. इथं येत होते तोपर्यंत तीनच्या पाड्यात होतं का? कारण ते दहा वर्षानंतरच वय होतं. जमीन घे मग. सीताचे वय तेरा वर्षापूर्वी दहा होते. आता झाली गणितांना सुरुवात. सीताचे वय तेरा वर्षापूर्वी दहा होते, तर ती किती वर्षांनी पंचेचाळीस वर्षाची होईल? उत्तर कोणी सांगायचं नाही, ज्याचं झालं त्यांना हात वरती करून द्यायचं. सीताचे वय तेरा वर्षापूर्वी दहा होते, तर ती किती वर्षांनी पंचेचाळीस वर्षाची होईल? तीनच, चार, पाच, सहा. शाबास.
तीन कॉलम आखायचे, पूर्वी, आज, नंतर. ते आखले तर तुमचं उत्तर लगेच येईल. हम्म जसं पण पण नको उतरवू, समजत असेल तर उतरायचं. आता इथे लय मोठा एक्स वाय चा गेम खेळता लोक, ते एक्स वाय चा गेम खेळायची गरज नाही आपल्याला. पूर्वी, आज, नंतर. आता हे तर काही पाठ करायची गरज नाही ना भाऊ. आज, पूर्वी, आज, नंतर. वाच आता गणित. सीताचे वय तेरा वर्षापूर्वी दहा होते. किती होते? कुठे लिहिशील तो दहाचा आकडा? शाबास. किती वर्षापूर्वी? तेरा वर्षापूर्वी तिचं वय दहा होतं. किती वर्षापूर्वी? मग आता आता तीनच तर आहे, त्याच्यातले दोन आपल्याला काढायचे. आज किती असेल? हात वरती करायचं. आज किती असेल? सगळ्यात पहिले तर आता सगळ्यात पहिले हे दहा लिहिले, समजलं का? हा, कोणा कोणाला समजलं? दहा बरोबर लिहिले आपण, असं समजलं? मग आता आपल्याला पूर्वीपासून आजपर्यंत यायचंय, याचाच अर्थ खाली यायचंय. खाली येत असताना काय होतं? डोक्यात ठेवायचं ते. परत मी तुला एक एकदम पहिलीतल्या पोरासारखं सांगतो. हे बाय, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर. तू जर असा आला तर प्लस करायचा. पूर्वी, आज, नंतर. तू इथं आहे, या घरात येतोय, प्लस करायचं. इथं आहे, खाली येतोय, प्लस करायचं. आता तू इथं आहे, तू वरती जातोय, मायनस. अजून वरती जातोय. समजलं का आता? आता तू कुठे आहे सांग. तू पूर्वीमध्ये है ना? आता तू कुठे येतोय? आज मध्ये येतोय. मग काय होईल? दहा मध्ये तेरा टाकायचे. तिचं आजचं वय किती? त्यानं प्रश्नात काय विचारलंय पाय आता. किती किती वर्षांनी पंचेचाळीस वर्षाची होईल? झाली का? का होईल? म्हणजेच काय? किती वर्षांनी या शब्दाचा अर्थ आहे किती वर्षा नंतर. किती वर्षांनी या शब्दाचा अर्थ आहे किती वर्षा नंतर. मग आता तिचं वय जर आज तेवीस आहे, तिले पंचेचाळीस वयाचं आहे, तर अजून किती वर्षांनी होईल? पंचेचाळीस वजा बावीस वर्षांनी. याचाच अर्थ वर्षानंतर, बावीस वर्षानंतर ती पंचेचाळीस वर्षाची होईल, असा त्याचा अर्थ आहे. समजलं का? समजलं का? कोणा कोणाला समजलं का? परत सांगू? एकदम सोपं सांगलं भाऊ, अजून काय आहे त्याच्यात? नाही समजलं तर लेक्चर पाहायचं, परत परत रिपीट रिपीट पाहायचं, समजतं. हा, झालं. पाय, तेरा वर्षापूर्वी तिचं वय दहा होतं. तेरा वर्षापूर्वी तिचं वय किती होतं? आपण पूर्वी या शब्दामुळे तिथं दहा लिहिलं. ती जर बोलली असती तेरा वर्षानंतर तिचं वय दहा होतं, तर इथं लिहिलं आपण. तेरा वर्षा आज तिचं वय एवढं तर इथं लिहिलं असतं. म्हणजे आज हा शब्द त्या लाईन मध्ये आलाय का, पूर्वी हा शब्द त्या लाईन मध्ये आलाय का, नंतर हा शब्द त्या लाईन मध्ये आलाय का, एवढं वाचायचं आणि त्याच्या समोर तो आकडा टाकायचा. तेरा वर्षापूर्वी ती दहाची होती, म्हणजेच खाली येताना पहिले लागतो तिले आज. मग या दहा मध्ये हे तेरा मिक्स केले, टोटल झाली तेवीस. म्हणजे आज ती तेवीस वर्षाची. मग त्याचा विचारायचा प्रश्न होता की जर ती आज तेवीस वर्षाची आहे तर ती किती वर्षानंतर पंचेचाळीस वर्षाची होईल. मग पंचेचाळीस मधून तेवीस कमी केले की उत्तर येतं बावीस. मग बावीस वर्षानंतर ती पंचेचाळीस वर्षाची होईल. जमीन जमीन का? सेम असेच प्रश्न घेऊ आता, पाच प्रश्न आपण असे घेऊ आता. हम्म चला, रमेशचे वय पाच वर्षापूर्वी अठ्ठावीस होते. रमेशचे वय पाच वर्षापूर्वी अठ्ठावीस होते, तर रमेश किती वर्षांनी तर रमेश किती वर्षांनी पन्नास वर्षाचा होईल? ज्याचं झालं त्याने हात वरती करायचं. रमेशचे वय पाच वर्षापूर्वी अठ्ठावीस वर्ष होते. पाच वर्षापूर्वी किती? अठ्ठावीस. तर रमेश किती वर्षानंतर पन्नास वर्षाचा होईल? ज्याचं झालं त्याने हात वरती करायचा. ओके, सोडू द्या, बाकीच्यांना टाइम देतो मी. मी टाइम देईन पण मग गणित कमी होतील तेव्हा पाहायचं तुम्ही. इथं बघून घ्या सरांनी फळ्यावर कसं सोडवलंय, आपण त्या पद्धतीनं सोडवतोय का, आपल्याला मराठी भाषा समजते का?
फळ्यावर बघून तुम्ही उत्तर काढू शकता. पाच वर्षापूर्वी किती होते? अठ्ठावीस. लिहिते अठ्ठावीस आकडा लिहिला का रे? किती लोकांचं झालंय? किती लोकांचं झालंय? शाबास. तिकडे शेवट. हा बर, हा आलं का? किती? सतरा. पाच वर्षापूर्वी. मी काहीच पुसत नाही, फक्त काय करतो या गणिताच्या बाजूला लिहितो, म्हणजे तुम्हाला कंपॅरिझन समजेल. किती वर्षापूर्वी रे? पाच वर्षापूर्वी किती होता? हो, इथं काय होतं पहिल्या गणितात? तेरा वर्षापूर्वी दहा होत. पाच वर्षापूर्वी इथं काय केलं होतं आपण? बेरीज केली होती. काल यायचं आहे ना, इथे बेरीज करा, अठ्ठावीस आणि पाच. मग किती वर्षानंतर तो पन्नास होईल? पन्नास मधून तेहतीस वजा कर, जसं आपण पंचेचाळीस मधून तेवीस वजा केले होते. आलं? जबरदस्त प्रॅक्टिस करणी पडेल, नाही तर परीक्षेच्या दिवसाला याद राहणार गणित नाही ते. प्रॅक्टिस केली तर लक्षात राहील. जमलं का? आता तिसरं तर एकदम पेटी पॅक लगेच जमी जाईल. घ्या, राहुलचे वय सतरा वर्षापूर्वी चाळीस होते. राहुलचे वय सतरा वर्षापूर्वी चाळीस होते. सतरा एकावर सात, चाळीस होते. तर किती वर्षांनी राहुल ऐंशी वर्षाचा होईल? तर किती वर्षांनी राहुल ऐंशी वर्षाचा होईल? हे पाय दोघी गणित वरती लिहिले, तुला जिथं बी आणलं की लगेच फळ्यावर बघून घ्यायचं की सरांना कसं सोडवलंय. आणि तू जसं पाहिलं वर आहे की इकडून पेन मारी फेकला लगेच पेन त्या डोळ्यास पडतो मी. म्हणजे दोन गणितांमध्ये तुला समजलं नाही एवढं सोपं. आलं का? शाबास. किती वर्षापूर्वी? किती वर्षापूर्वी? सतरा वर्षापूर्वी. हे पाय रे, सतरा वर्षापूर्वी किती होते? चाळीस. आलं का रे समीकरण? सतरा वर्षापूर्वी चाळीस होत, बेरीज मारली, टोटल झाली. आज त्याचं वय किती? आज त्याचं वय किती? तर तो ऐंशी वर्षाचा किती वर्षांना होईल असं तो म्हणतोय. ऐंशी वजा तेवीस वर्षानंतर तो ऐंशी वर्षाचा होईल. तीन गणित आपण पाहिले. चौथं सेम तसंच. हे जे चौथं गणित आपण पाहतोय, हे मुंबई कारागृह दोन हजार चोवीस ला आलंय. रमेशचे पंधरा वर्षापूर्वी वय तीस होते. रमेशचे पंधरा वर्षापूर्वी वय तीस होते, तर तो किती वर्षांनी साठ वर्षाचा होईल? तर तो किती वर्षांनी साठ वर्षाचा होईल? सोपं आहे ना? कारण आता आपली प्रॅक्टिस झाली त्याच्यावरची, पाच गणित बी झाले. पंधरा वर्षापूर्वी तीस होतं म्हणजे आज पंचेचाळीस. आज किती? मग त्याचं पंचेचाळीसचं साठ झालं पाहिजे. साठ वजा पंचेचाळीस म्हणजे पंधरा वर्षानंतर तो साठ वर्षाचा होईल. जमेल? आता याच्या पुढे जरा असं गणित आलं, जमेल? चला, बंद कर, परत चालू कर.